मुलांना गुड मॉर्निंग.
Good morning.
हा, आले सर्वजण? हा, ठीक आहे. आपण दुसरीचं गणित ह्या विषयाचा एक घटक शिकणार आहोत, बरोबर आहे? अभ्यास दाखवला मला सगळ्यांनी? हा, गोष्ट सर्वांना आवडते? तुम्हाला गोष्ट सांगता येते? तुम्हाला गोष्ट कोण कोण सांगतं रे? घरचे? तुमच्या घरचे कोण कोण तुम्हाला गोष्ट सांगतं?
आजी, आजोबा.
आणखी?
आई.
बरं, ठीक आहे. बघा, तुमची आजी, तुमचे आजोबा, तुमचे आई वडील, हा, तुमचे मित्र आणि आपण शाळेमध्ये सुद्धा सकाळी परिपाठाच्या वेळेस गोष्ट बोधकथा सांगतो, बरोबर आहे? तर त्याच पद्धतीनं आज आपल्याला गोष्टीतून बेरीज शिकायची, गोष्टीच्या माध्यमातून बेरीज करायला शिकायचं आपल्याला. मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगेन आणि त्या गोष्टीतून आपण बेरीज कशी करायची, त्याचं उत्तर कसं काढायचं हे आज आपण शिकणार आहोत. आपण एक गोष्ट लिहिलेली आहे, छोटीशी आहे ती, दोन ओळीची गोष्ट आहे. आपण ते उदाहरण आहे, त्याला आपण गोष्ट म्हणूया. बघा रे, उदाहरण पहिलं काय आहे? रवीकडे 15 फुगे आहेत, नीताकडे 21 फुगे आहेत, दोघांकडे मिळून किती फुगे आहेत? एवढी छोटीशी गोष्ट आहे. बघा, वाचा माझ्यासोबत सर्वजण. रवीकडे 15 फुगे आहेत,
रवीकडे 15 फुगे आहेत.
नीताकडे 21 फुगे आहेत,
नीताकडे 21 फुगे आहेत.
दोघांकडे मिळून किती फुगे आहेत?
दोघांकडे मिळून किती फुगे आहेत?
बघा, दोन मुलं आहेत, एक नीता आहे आणि एक रवी आहे. दोघांकडे फुले दिलेले आहेत. रवीच्या हातामध्ये 15 फुलं दिलेले आहेत आणि नीताच्या हातामध्ये 21 फुगे आहेत. तर त्या दोघांचे मिळून किती फुगे होतील हे आपल्याला करायचं आहे. ही दोन ओळीची गोष्ट आहे. बघा रे, या गोष्टीचं उत्तर आपल्याला तीन मुद्द्याच्या आधारे घेता येईल. बघा, पहिला प्रश्न आहे, काय दिले आहे? बघा, या गोष्टीमध्ये काय दिले रे? कोण सांगतंय?
सर, फुगे.
बरोबर आहे. या गोष्टीमध्ये, शब्बाश अश्विनी, खूप छान. या गोष्टीमध्ये फुगे दिले आहेत, बरोबर आहे. हे रवीकडे पण फुगे आहेत आणि नीताकडे पण फुगे आहेत. बघा, आपल्याला काय विचारलं रे मुलांनो? काय विचारलं रे?
एकूण फुगे.
रवीकडचे फुगे आणि नीताकडचे फुले दोघांचे मिळून किती फुगे होतात हे विचारलेलं आहे. म्हणजेच एकूण फुगे विचारलेलं आहे, बरोबर आहे? हा, बघा, एकूण फुगे जर काढायचे असतील तर आपल्याला काय करावे लागणार आहे?
बेरीज.
शाबास, बरोबर आहे. एकूण फुगे जर आपल्याला काढायचे असतील तर आपल्याला याची बेरीज करावी लागणार आहे. बघा, बेरीज करण्यासाठी आपण बघा एकक आणि दशकाचा या ठिकाणी आपण चार्ट तयार केलेला आहे. बघा, इकडे एककाची मांडणी करायची आहे, इकडे दशकाची मांडणी करायची आहे. सुरुवातीला रवीकडे किती फुगे आहेत रे मुलांना?
15.
रवीकडे किती फुगे आहेत इथं बघा, इथं दिलेलं आहे.
15.
रवीकडचे फुगे किती आहेत?
15.
15. बघा, नंतर नीताकडचे फुगे किती आहेत?
21.
नीताकडचे फुगे किती आहेत?
21.
21 फुगे आहेत, बरोबर आहे. तर याची आपल्याला खाली काय करायची आहे? बेरीज करायची.
बेरीज.
बघा बघा, एककाच्या खाली एकक आणि दशकाच्या खाली आपण दशक या ठिकाणी मांडून घेतलेलं आहे. बघा बघा, 5 आणि 1 किती होतात रे?
6.
बरोबर आहे. 5 फुगे आणि 1 फुगा, हे सर्व हे किती झाले?
6.
6. इथं लिहिलो बघा. नंतर 1 आणि 2, हा 1 आणि हे 2 किती होतात रे?
3.
3. एककाच्या खाली 6 आले, दशकाच्या खाली 3 आले, ह्याचं उत्तर किती आलं रे? 3 वर 6 36.
36.
एकूण फुगे किती झाले?
36.
एकूण फुगे किती झाले?
36.
बघा, रवीकडे किती फुगे होते?
15.
रवीकडे किती फुगे होते?
15.
नीताकडे किती फुगे होते?
21.
21. बघा, दोघांकडे मिळून किती फुगे झाले?
36.
36. आलं उत्तर आपलं. बघा, आपण या ठिकाणी बेरीज केली, नीताच्या रवीच्या फुगे आणि नीताचे फुगे या दोघांची बेरीज केली तर आपलं उत्तर या ठिकाणी किती आलं?
36.
36. एकूण फुगे किती आहेत?
36.
सर्व मोठ्याने सांगा, एकूण फुगे 36.
36.
या पद्धतीनं आपल्याला गोष्टीतील बेरीज हे उदाहरण सोडवता येतं. मग अशाच मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, बरोबर आहे? छोट्या छोट्या मी गोष्टी सांगणार आहे आणि त्याचं आपल्याला उत्तर करायचं, बरोबर आहे? सोडवाल आणखी?
सर्व.
सोडवाल?
हो.
समजलं तुम्हाला कसं करायचं ते?
सर्व.
अगोदर काय दिले आहे, काय विचारले आहे आणि काय करावे, या तीन गोष्टीच्या माध्यमातून, या तीन गोष्टीच्या साहाय्यानं आपल्याला याचं उत्तर काढता येतं.
फुगे.
सर्वजण वहीमध्ये हे मी जे लिहिलेलं आहे ते लिहा. तुम्हाला मी आता याच्यानंतर पुढचं गणित देणार आहे, पुढची गोष्ट सांगणार आहे, त्या गोष्टीतून तुम्हाला सगळ्यांना उत्तर शोधायचं आहे. गोष्ट समजली?
सर्व.
उत्तर समजलं?
सर्व.
आता मी तुम्हाला पुढचे उदाहरण देऊ, तुम्ही उत्तर शोधाल?
सर्व. सर्व.
ठीक आहे, छान. सर्वजण लिहून घ्या.